Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
घाटंजी तालुक्यातील तहसील कार्यालयासमोर कोची गावातील शेतकऱ्यांचे 26 जानेवारीपासून विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण. घाटंजी तालुक्यातील कोची या गावचे शेतकरी सर्वे गट नंबर 30 पैकी लघु पाटबंधारे बांधकाम विभाग यवतमाळ क्रमांक 3 यांच्यामार्फत कोची येथील कॅनॉलचे प्रकल्प अंतर्गत दिनांक 8/1/2025 रोजी कोणत्याही प्रकारची सूचना न देता माझ्या शेतजमिनीमध्ये असलेली फळझाडे 2 JCB व पोकलॅड मशीनद्वारे आंबा 160, लिंबू 50, रक्तचंदन 16 झाडे बुडासहित उद्ध्वस्त केल्यामुळे मुळासकट उपडल्यामुळे विजय खापर्डे हे दिनांक 26 जानेवारी 2025 पासून तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. जोपर्यंत माझ्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही असे त्यांचे म्हणणे आहे. शासकीय अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे कळवण्यात आले असून आतापर्यंत कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याने त्यांची दखल घेतल्याचे दिसून येत नाही असे त्यांच्याकडून बोलले जाते आहे. उपोषणकर्त्यांच्या मागण्या लघु पाटबंधारे विभागाच्या फेरमूल्यांकन व पंचनाम्यानुसार आंबा व लिंबूची व रक्तचंदनाची झाडे घेऊन मूल्यांकन करून मोबदला मिळणे, कापूस तूर शेतातील 4 जली व सिमेंट पोल कॅनॉल प्रकल्पाच्या वरच्या बाजूची जमीन संपादित करणे, सदर प्रकरणासंबंधित दोषी कर्मचारी व अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करून कार्यवाही व्हावी असे उपोषणकर्त्यांची मागणी आहे. सदर उपोषण मंडपाला केळापूर विधानसभेचे आमदार राजू तोडसाम यांनी भेट देऊन त्यांच्या उपोषणाबद्दल सविस्तर माहिती घेऊन त्यांना 4 ते 5 दिवसात सर्व प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्यासोबत मीटिंग लावून तुमच्या मागण्या संदर्भात चर्चा करून देण्यात येईल असे तहसील कार्यालय यांच्याकडून लेखी उत्तर देण्याचं उपोषणकर्ते यांना म्हटलं असता उपोषणकर्ते जोपर्यंत माझ्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत मी माझे उपोषण मागे घेणार नाही असे उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
ऑफिस सर्व ऑफिसला मी अर्ज देऊन चुकलो थक 2 महिने झाले, त्या संबंधितावर त्या अधिकाऱ्यावर काही कारवाई नाही केली, मला मोबदला नाही दिला.
मी काय म्हणतो साहेब, तुम्ही आता उपोषणासाठी जागा मागली तर तहसीलदार साहेब काय म्हणतो तुमच्यासोबत?
तहसीलदार साहेब म्हणे पहिले तर मला म्हणे तू इथं बसून नको बा म्हणे, ते इथं कायले बसते म्हणे, तू पाटबंधारे विभागच्या ऑफिसला जाऊन बस म्हणे.
प्रशासनानं आजपर्यंत तुमच्याकडे लक्ष दिले नाही का?
नाही नाही नाही, अजिबात लक्ष दिलं नाही. मी सर्वीकडे अर्ज दिले, सर्व टोटली सर्व जेवढे अधिकारी आहे वरिष्ठांकडे सर्वाला अर्ज दिलेले आहे.
आता समोरची तुमची काय भूमिका राहणार आहे उपोषणासाठी?
माझी भूमिका अशी आहे का प्रशासन बा मला न्याय देऊन नाही राहिले, एवढे अर्ज दिले, पत्र दिले, त्याच्यानंतरही माझ्या शेतातले मला कुठली माहिती नाही देता. आंब्याचे झाडं लावले होते, 250 झाडं आंब्याचे होते, केशर आंबा 250 होता आणि 65 झाडं लिंबूचे होते आणि 25 झाडं रक्तचंदनाचे होते. त्याच्यामध्ये एक यांनी नवलच केलं फॉरेस्ट डिपार्टमेंट घाटंजीचं. त्यांनी म्हणत आहे का ते रक्तचंदनात झाडं असून ते म्हणते 8 जात आहे म्हणताय आणि 2023मध्ये त्याचा पंचनामा केला, त्याला 8 जात म्हणताय. आणि तेव्हा गोलाई त्यांनी 10 सेंटीमीटर दाखवली, उंची 1.5 मीटर दाखवली, आजही तेवढीच दाखवत आहे त्यांनी पंचनामा.
आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक माझ्या शेतात येऊन गेले होते, पण त्यांनी काही मोजणी किंवा पंचनामा झाला नाही. मी हजर नव्हतो, मी लोकशाही दिनात गेलो होतो. त्याच्यानंतर त्यांनी मला शुक्रवार दिवस 10 तारीख दिली होती, 10 जानेवारी. 10 जानेवारीच्या आधी फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक याच्या आधी पाटबंधारेचे उपअभियंता दारव्हा डोलारीचे त्रिपाठी साहेब यांनी माझ्या शेतात पोलीस प्रोटेक्शन घेऊन 8 तारखेला, 10 तारखेला फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक येत होते, त्याच्या आधी 8 तारखेला म्हणजे गमिनी काळा म्हणजे त्या का म्हणते गमिनी काळाच्या पद्धतीनं त्यांनी माझ्या शेतात मला कुठलीही माहिती नाही दिली, फोन नाही, पत्र नाही, काही नाही. आणि सकाळी येऊन पोलीस येऊन धडकले, 2 JCB, एक पोकलँड, असं करून माझे पूर्ण झाडं त्याच्यातले काढून टाकले. मी म्हणलं साहेब विनंती केली, तुम्ही म्हणलं आज रोजी कसे काय आले बा, फॉरेस्ट डिपार्टमेंटला झाडं मोजू द्या, मोजू द्या म्हणलं, मला याचा मोबदला भेटला नाही योग्य, रोजगार हमीच्यानुसार मोबदला काढला त्या झाडाचा. एक झाड 50 रुपये 60 रुपये झाड लावलं, 3 वर्षात 1.5 लाख रुपये लावले आणि त्याच्यामध्ये झाडं माझेवाले बरोबर घेण्यात नाही आले. पंचनामे करून झाडं माझे तर पंचनामा कृषी विभागवाले घाटंजी तालुका कृषी अधिकारी घाटंजीवाल्यानं पंचनामा पेंडिंग पाठवला नाही, तर माझा आक्षेप होता तोच पाठवला. आणि 8 तारखेला यांनी माझे पूर्ण 8 जानेवारीला पूर्ण झाडं काढली. यांनी विनंती केली बा का बा झाडं काढू नका साहेब, मला लावू तरी द्या, माझी जमीन शिल्लक आहे पलीकडल्या अंगून, तिथून घ्या, झाडं वाचवा माझेवाले. तरी पण ते मानायला तयार नाही. 7/12 आमचा आता आमच्या नावानं झाला, आम्ही कुठूनही घेऊ शकतो, असं करून माझ्या शेतातून जास्तीचे झाड कृषी विभाग घाटंजी, अजून पाटबंधारे विभाग 3चे पवार साहेब हे अभियंते होते, त्यांच्यामार्फत माझ्या शेतातून लाईन गेलेली आहे वरून. तर दुसरे अभियंते आले त्रिपाठी, त्यांनी खालून टाकली. माझ्या शेतामध्ये पूर्ण जागोजागी यांनी खोदून ठेवलं आणि पूर्ण शेत सत्यानाश करून ठेवलं माझ्या शेतामध्ये. सर्व अधिकाऱ्याला अर्ज दिले, कलेक्टरपासून तर सर्वाले, यांनी आदेश देऊन माझे पूर्ण, मी आता उपोषणाला मी मेलो तरी चालते, मला यांनी त्या एक तर त्या अधिकाऱ्यावर, सर्व अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, गुन्हे दाखल झाले पाहिजे. पोलीस स्टेशन घाटंजीला मी रिपोर्ट दिलेला आहे, पण त्याच्यावर 2 महिने झाले त्या अधिकाऱ्यावर पराठी काढली म्हणून शेतकऱ्यावर एवढा अन्याय करूनही काही कारवाई होत नाही आणि रिपोर्टच्या प्रतही मला दिल्या नाही घाटंजी पोलीस स्टेशननं. झेरॉक्स जे असते ना FIR दाखल केल्यानंतर आपण ओसी मागतो, ते पण दिले नाही. आणि माझ्यापाशी सर्व कागद आहे, सर्व अर्ज आहे माझ्याकडे, त्या अर्जाकडे यांनी कोणीही लक्ष दिलं नाही, पूर्ण पेंडिंगमध्ये आहे. ज्या कोणी
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.